हाय गाईज, हॅलो, Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सकाळचे वाजले 8:30, बघू शकता. आणि माझी दिवाबत्ती बंद झालेली आहे. गाईज, आता वाजल्या 9:40 झाल्या आणि इथं आता आमची नाश्त्याची तयारी चालू आहे. मिसल पाव, फरसाण, नाही तर पाव. चला, आता हे घालून घेऊ आपण. गाईज, आता कांदा बिंदा टाकलेला, कांदा बिंदा कपला आणि आता सगळे टांबटा बघा. आता हे आपले टाकू मिसळ. आणि याने घेतले इथं साऊंड लावायला बघा. काही खरं साऊंड लावता.
आज आमच्या मॅच आहे.
ते कुठं मॅच आहे? कुठं कुठं इथं?
खाड्डीला.
खाड्डी इकडं, खाड्डी इकडं, खाड्डी कुठं आहे रे? हो लाग ना कार्तिक. ये मग कोण चालले मॅचीना?
आम्ही सगळी चालले.
मग तुझं ती तिकडं चालले?
Connected.
शर्यत बघायला चालले?
शर्यत बघायला 2-3 वाजता जाणार.
ए, मग आता कुठं चालले?
आता मॅच गेलो.
कुठं ना पण जेवण कोण झालं तुला खाड्डीला?
आम्ही चालले सगळी.
कोण सांगली?
सगळी मित्र.
असं आहे का? मॅच कोणती, तुमची आहे का त्यांची आहे?
आमची.
असं तुम्ही किती जण आहात?
आम्ही 12 जण.
तू काय बॅटरच? कॅप्टन कोण आहे?
कॅप्टन मी नाही.
मग कोण?
आयुष्य.
असं आहे का, बरा.
लागे.
गाईज, ये ना आता मसाला बिसाला टाकलेलं आपलं बघा. आता यो सुवर्ण मसाला टाकू. चला, फोन एक मी इथं कांदा लिंबू आणि कोथिंबीर कापून ठेवलेले आहे आणि आपली मिसळ पण इथं झालेली आहे कुकरला, ते नंतर काढू आपण. चला. गाई जो बसला इथं खायला, याला घाई झाली खाली जायची जाम. कुठं जायचं?
हिला तर माहित मॅच आहेत आमच्या 11च्या.
असं 11ची मॅच आहे आणि यो बसला लवकरच खायला आम्हाला टाकून. बाबू तू?
मला जायचं आहे इथं प्रॅक्टिस करायला.
कुठं जायचा?
खाडीला. खाली बैल गाडी बघायला गाईस.
कसं झालं बघ, खा, सांग मला कसं झाले. तिखट
थांब जरा, इथे टाकून दे, सजून दे लिंबू बिंबू.
पत्ता क्या?
टिकली पावडर नाही केली अजून मी. टिकली पावडर.
मग तुला मागे सांगला टिकली पावडर कर ना, केलीस का नाही?
मी आता नाही करेन. ते काही खायला या.
अख्खा खा का? हा, संपून टाक.
खायला या.
हा, कसा कसा मस्त. हा काय तू कोण कुठं आता?
पत्ता पत्ता.
तू कुठं झाला कपडे घालून नवीन?
पत्ता.
कपड्याला इस्त्री नाही झालं, सूर घाललास.
जाऊन दे. दे ना पत्ता.
पट्टा तुम्ही कुठे ठेवली? तुला रोज रोज सुट्टी मध्ये चालेला अभ्यास कोण करेल? हा, अभ्यासच करेल. आतरून झाला इस करून ठेवला.
नाही नाही नाही.
अभ्यास कर जा सुट्ट्या बोज. आता टिकली पावडर कर मस्त यावं, मग नाही नाश्ता करू. चला, आता इथे पाव गरम करायचं. दे झेंडा, चल.
घे ना.
गाईज, आज 26 जानेवारी आहे ना, तर याचे मी झेंडा लावत आहे बघ इथं. इथं झेंडा लावत आहे इकडं. पोचणार आहे ना? पोचलं तिथे कुठं लाव?
त्याला. अरे.
काही दादा, आम्ही याची झेंडा लावलेला कार्तिकचे. बोल वंदे.
वंदे मातरम.
हा, कसा आहे? हा, बोल अख्खा अख्खा बोल ना, वंदे मातरम.
जनगण मन नानक जय
भारत भाग्य विधाता. गाई, आता आम्ही इथे घेतले नाश्ता करायला. पाव गरम केलेलं आहे. यांनी काही खाला नाही, तो याला अर्धवट टाकून बाबा असा टकला ये रा.
चुडा बघ, चुडा कुणा.
चिवडा टाकू. हे टाकू का तुला? टमाटा.
हो, ये ये ना.
गाई गाई, नाश्ता पण झालेला. आम्ही चाऊल धवलं, तर चाऊल चाऊल रेशन होतं ते धवलं. साड्या इथं टाकलं, चाऊल नेलं वरती. वरती यावी बसले तिथं. आता मी जेवणाचं बघता वाजल्या 11:30 झाल्या बघा, 11:20 झाल्या. मी आता जेवण बनवतो. यावेळी मटण मटण घालता.
इथे लावले मशीन. ले इथं जेवाला मस्त पाव बी गरम केलं आणि मटण बघा. सकाळी काही खाली नाही, मिसल पाव ना आता पाव खाते. बघ रे इकडे कसं गरम करते. हय हय हय, इकडे बघ कसं गरम करतो बघा काही पाव. जा बस झाला, लय गरम आहे. जा बस झाला, जा तापलेला आहे.
लिंबू नाही ग.
लिंबू आहे ना तो फ्रीजमध्ये. हे गॅस बंद कर जा. होलेल बघ मस्त पाव बी गरम केलं आता खाते मटणाशा पाव. सा
लिंबू आहे.
आणि काय.
राहुल दा. आणि कुठं? तेव्हा आधी.
आणि आता धन्यवाद.
मला दे त्याला असला.
मला थोडं लेपी भेटला बाबा सांगते.
गाई देतो ते पाणीपुरी नाही यावी गेली ती शर्त्या बघायला. ते चांगले बघ.
आला पब्लिक बाबा बाबा.
गर्दी ना. तिकड आऊ हे भरत तरी कसं आहे हो?
तिकट ते जास्त तिखट होतं मध्ये. नको जे.
टाकू ठीक आहे.
तिखट म्हणजे आग वाढली बघ, लागू तिखट तरी.
कलिंगड.
कार्तिक ये बाबा, तुला पाणी.
बघा हे लढतं कसं मस्त मस्त लढतं बघा.
मोबाईल देस.
दे रे त्याला मोबाईल दे.
दे लवकर मोबाईल.
लढतं दे. हे बघ, याला गाई त्यांना कलिंगड आमचा पाणीपुरी आता खाऊन दिले, आता कलिंगड खाता चला.
तिकडे ना बाबा.
जे ज्याला कापा ना.
नाही तर मला
दे त्याला उभी बज.
अशी कशी छुरी त्यांचं छुरा असतं आपल्याला तसं आऊची छुरी ना होणार नाही अशी घे ना त्याला.
अशी करा, अशा बारीक बारीक करून दे त्याला.
त्याला देता ना करू म्हणजे असं बस.
गाई आता आमचं जेवण झालेलं, आता वाजले 10.
10 नाही, 11.
10 वाजलं आणि आता खाता कलिंगड येऊ.
11 वाजलं, 10 ना वाजलं.
11 वाजलं तुला.
आता 12 वाजता बस सायरी गाईस जा टीव्हीला. टाइम झाला, टाइम.
आपण अवरी गर्दी आहे, आता भरलाय लागला त्याचा.
हा लाट कुठं मारतो? थांब रे.
एक दोन दोन तर असं वाटतं 300 रुपयाला. 600 दोन.
तुम्ही मोठी का
दोन तर 600.
बस.
औसा.
किती दिला आवरा पोट फुगल जा नंतर देल जा.
हो, झालं आता आवरे खापा.
नंतर देल जा. बोलला असता रे, अरे काय?
गाईज, एक कलिंगड खायला आता आम्ही कलिंगड खाताय हो, कार्तिक पण खातो. भाऊ भाऊ कसा?
हा पास्ता मसाला. हा.